महाशिवरात्री निमित्त भुसावळ येथील श्रीराम हाऊसिंग येथे कार्यक्रम संपन्न. कार्यक्रमात दीपक महाराज शेळगावकर यांचे प्रवचनाचा भाविकांनी घेतला लाभ. महाशिवरात्री पर्वनिमित्त भुसावळ शहरातील श्रीराम हाऊसिंग सोसायटी येथे रामेश्वर महादेव मंदिर स्थापनेनंतर पहिला महाशिवरात्री उत्सव सोसायटीतील शिवभक्तांनी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून संपन्न केला. शिवरात्रीच्या पूर्वसंध्येला मंदिर व परिसर शुद्ध करण्यात आला होता. आकर्षक पुष्पमाला, भव्य शोभिवंत मंडप टाकून वातावरण भक्तिमय करण्यात आले होते. सकाळी नियमित सामूहिक आरती संपन्न झाली. नियोजित कार्यक्रमानुसार शिवपिंड अभिषेक, माळाजप, श्री दीपक महाराज यांचे प्रवचन, भगवान शिव अवतार रामेश्वर यावर आधारित श्लोक विवेचन प्रवचनातून उपस्थित भाविकांना करण्यात आले. या प्रसंगी सोसायटीतील माता भगिनींची मोठी उपस्थिती होती. श्री भगवान पाटील व बालुभाऊ कोल्हे यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक करण्यात आला. अभिषेक प्रसंगी श्री दीपक जोशी यांनी पौरोहित्य केले. कार्यक्रमात महिलांनी तल्लीन होऊन शिवनामाचा जप केला व मानसिक शांती प्राप्त केली आणि पुण्यकर्म मिळवले. या प्रसंगी प्रभागाचे नगरसेवक बापू महाजन यांची पूर्ण वेळ उपस्थिती लाभली. यावेळी फराळाचे वाटप सुद्धा करण्यात आले होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सोसायटीतील सर्व नागरिकांनी परिश्रम घेतले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
शिवाय, ॐ नमः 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 शिवाय, ॐ.